आपण स्वतंत्र प्लेनफील्ड ख्रिश्चन सायन्स चर्चकडून साप्ताहिक बायबलचा धडा ऐकत आहात. प्लेनफील्ड अमेरिकेच्या न्यू जर्सी येथे आहे. अधिक माहितीसाठी आमच्या वेबसाईटला भेट द्या. www.plainfieldcs.com. हा धडा आहे रविवारी 10 ऑगस्ट 2025. विषय: आत्मा. सोनेरी मजकूर. योहान. देव आत्मा आहे, म्हणून त्याच्या उपासकांनी आत्म्याने व खरेपणाने त्याची उपासना केली पाहिजे. उत्तरदायी वाचन. रोमकरांस. म्हणून आता जे ख्रिस्त येशूमध्ये आहेत त्यांना शिक्षा नाही. कारण आत्म्याचा जो नियम ख्रिस्त येशूमध्ये जीवन देतो त्याने पापाचा नियम जो तुम्हाला मरणाकडे नेतो त्यापासून मुक्त केले आहे. नियमशास्त्र समर्थ आहे पण आपण दुर्बळ आहोत त्यामुळे वाचू शकत नाही. देवाने आपल्या पुत्राला पापी देहाच्या प्रतिरूपाने व पापाकरिता पाठवून ख्रिस्ताच्या देहामध्ये पापाला न्यायदंड ठरविला. यासाठी की नीतीच्या व आवश्यक गोष्टी आपण जे देहाच्या पापमय स्वभावाप्रमाणे नव्हे तर आत्म्याप्रमाणे चालतो, त्या आमच्याद्वारे पूर्ण व्हाव्यात. कारण जे त्यांच्या मानवी पापी देहाप्रमाणे जगतात ते देहाच्या गोष्टींचा विचार करतात, परंतु जे आत्म्याने चालतात व ज्यांचे मन आत्म्याच्या गोष्टींकडे लागलेले असते ते त्याप्रमाणे जीवन जगतात. देहाचे चिंतन हे मरण आहे, पण आत्म्याचे मनन हे जीवन आणि शांती आहे. मानवी स्वभावाचे अधिकार असलेले पापी मन म्हणजे देवाबरोबर वैर आहे, कारण ते देवाच्या नियमाच्या अधीन होत नाही व त्याला अधीन होताही येत नाही. कारण जे देहस्वभावाच्या अधीन आहेत त्यांना देवाला प्रसन्न करता येत नाही. देवाचा आत्मा तुम्हांमध्ये राहतो, तर तुम्ही देहाचे नसून आत्म्याचे आहात. धडा उपदेश. बायबलपासून. निर्गम. मग देव म्हणाला, मी यावे तुझा प्रभू, तुझा देव आहे. तुम्ही मिसरमध्ये गुलाम होता तेव्हा मीच तुम्हाला तेथून गुलामगिरीतून सोडवून आणले. माझ्याशिवाय इतर कोणत्याही दैवतांची तू उपासना करू नयेस. तू आपल्यासाठी कोरीव मूर्ती करू नकोस, वर आकाशातील, खाली पृथ्वीवरील व पृथ्वीखालच्या जलातील कशाचीही प्रतिमा करू नकोस. त्यांची उपासना करू नको किंवा त्यांची सेवा करू नकोस, कारण मी परमेश्वर तुझा देव आहे.
मी ईर्ष्यावान देव आहे. जे माझ्याविरुद्ध पाप करतात, माझा द्वेष करतात ते माझे शत्रू बनतात. मी त्यांना शिक्षा करीन. मी त्यांच्या मुलांना तिसऱ्या चौथ्या पिढीपर्यंत वडिलांच्या अपराधाबद्दल शिक्षा करतो. परंतु जे माझ्यावर प्रेम करतात व माझ्या आज्ञा पाळतात अशांच्या हजारो पिढ्यांवर मी दया करतो. राजे. एका वावटळीद्वारे एलियाला स्वर्गास परमेश्वराने घेऊन जाण्याची वेळ जवळ येऊन ठेपली होती. एलिया अलीशाबरोबर गिलगालला गेला. एलिया अलीशाला म्हणाला, तू येथेच थांब कारण परमेश्वराने मला बेथेलला जायला सांगितले आहे. पण अलीशा म्हणाला, परमेश्वराची शपथ घेऊन सांगतो की मी तुम्हाला अंतर देणार नाही. तेव्हा ते दोघेही जण बेथेल येथे गेले. तेव्हा संदेष्ट्यांचा बेथेलमधला एक गट अलीशाला येऊन भेटला आणि म्हणाला, आज तुझ्या स्वामीला परमेश्वर घेऊन जाणार आहे हे तुला माहीत आहे ना? अलीशा म्हणाला, होय, मला माहीत आहे. पण या विषयासंबंधी बोलू नका. एलिया अलीशाला म्हणाला, तू येथेच थांब, कारण परमेश्वराने मला यरीहो येथे जायला सांगितले आहे. पण अलीशा म्हणाला, परमेश्वराची शपथ, मी तुम्हाला सोडून राहणार नाही. तेव्हा ते दोघे यरीहोला गेले. तेव्हा यरीहोचे संदेष्टे अलीशाकडे आले आणि म्हणाले, परमेश्वर तुझ्या स्वामीला आज घेऊन जाणार आहे हे तुला माहीत आहे का? अलीशा म्हणाला, हो, मला कल्पना आहे. पण त्याबद्दल आता बोलू नका. एलिया अलीशाला म्हणाला, तू तेथेच थांब कारण परमेश्वराने मला यार्देन नदीवर जायला सांगितले आहे. अलीशा म्हणाला, परमेश्वराची आणि तुमच्या आयुष्याची शपथ, मी तुम्हाला अंतर देणार नाही. तेव्हा ते दोघे तसेच पुढे निघाले. संदेष्ट्यांपैकी 50 जण त्यांच्या मागोमाग निघाले. एलिया आणि अलीशा यार्देन नदीजवळ थांबले. ते 50 जण मात्र बरेच लांब उभे राहिले. एलियाने आपला अंगरखा अंगातून काढला, त्याची घडी घातली आणि पाण्यावर आपटली. त्याबरोबर पाणी मधोमध उजवीकडे आणि डावीकडे दुभंगले. अलीशा आणि एलिया मधल्या कोरड्या वाटेने नदी पार करून गेले. नदी ओलांडल्यावर एलिया अलीशाला म्हणाला, परमेश्वराने मला येथून घेऊन जायच्या अगोदर तुला माझ्याकडून काही हवे असल्यास सांग. अलीशा म्हणाला, तुमच्या ठायी असलेल्या आत्म्याचा दुप्पट वाटा मला मिळावा. एलिया म्हणाला, ही तर फारच कठीण गोष्ट तू मागितलीस. मला तुझ्या जवळून घेऊन जातील तेव्हा तुला मी दिसलो तर हे शक्य आहे. नाहीतर नाही. एलिया आणि अलीशा बोलत बोलत पुढे चालले होते. तेवढ्यात अचानक काही घोडे आणि एक रथ तेथे अवतीर्ण झाले आणि त्यांनी एलिया आणि अलीशाला एकमेकांपासून दूर केले.
तो रथ आणि घोडे अग्नीप्रमाणे होते. नंतर एका वावटळीमधून एलिया स्वर्गात गेला. अलीशाने ते पाहिले आणि तो ओरडू लागला, माझ्या बापा! माझ्या बापा! काय हा इस्राएलचा रथ आणि हे स्वर्गीय घोडेस्वार! अलीशाला एलियाचे पुन्हा कधीच दर्शन झाले नाही. अलीशाने दुःखाच्या भरात आपले कपडे फाडले. एलियाचा अंगरखा जमिनीवर पडला होता, तो अलीशाने उचलला. अलीशाने पाण्यावर तडाखा देऊन म्हटले, एलियाचा परमेश्वर देव कुठे आहे? अलीशाने पाण्यावर वार केल्याबरोबर पाणी डावीउजवीकडे दुभंगले. मग अलीशा नदी पार करून गेला. यरीहो येथील संदेष्ट्यांनी अलीशाला पाहिल्यावर ते म्हणाले, एलियाच्या आत्म्याचा आता अलीशात प्रवेश झाला आहे. ते सर्वजण अलीशाला भेटायला आले. त्याला त्यांनी जमिनीपर्यंत लोळून अभिवादन केले. यशया. परमेश्वर म्हणतो, मी त्या लोकांबरोबर एक करार करीन. मी तुमच्यात घातलेला माझा आत्मा आणि तुमच्या तोंडात घातलेले माझे शब्द कधीही तुम्हाला सोडून जाणार नाहीत, असे मी तुम्हाला वचन देतो. ते पिढ्यानपिढ्या तुमच्याबरोबर राहतील, ते आताही तुमच्याबरोबर असतील आणि चिरकाल तुमच्याबरोबर राहतील. गलतीकरांस. पण मी म्हणतो, तुम्ही आत्म्यात चाला, आणि तुम्ही देहाच्या पापी इच्छा पूर्ण करणार नाही. कारण आपला देह ज्याची इच्छा करतो ते आत्म्याविरुद्ध आहे, आणि आत्मा जी इच्छा करतो ती देहाविरुद्ध आहे. परिणाम म्हणून तुम्हाला जे करावयास पाहिजे ते करता येत नाही. पण जर तुम्ही आत्म्याकडून चालविले जाता तर तुम्ही नियमशास्त्राधीन नाही. देहाची कर्मे तर उघड आहेत, ती म्हणजे जारकर्म, अशुद्धता, कामातुरपणा, मूर्तिपूजा, चेटूक, द्वेष, मारामारी, मत्सर, राग, स्वार्थी हेवेदावे, पक्षभेद, दारूबाजी, रंगेलपणा, अशासारख्या दुसऱ्या सर्व गोष्टी. या गोष्टीविषयी मी तुम्हाला सूचना देत आहे, ज्याप्रमाणे मी पूर्वी तुम्हाला सूचना केल्या होत्या. जे लोक अशा गोष्टी करतात त्यांना देवाच्या राज्यात वाटा मिळणार नाही. पण आत्मा या गोष्टी निर्माण करतो: प्रीती, आनंद, शांती, सहनशीलता, दयाळूपणा, चांगुलपणा, विश्वास, सौम्यता व आत्मसंयमन. अशा गोष्टीविरुद्ध नियमशास्त्र नाही. जे ख्रिस्त येशूचे आहेत त्यांनी देहस्वभावाला त्यांच्या वासना व इच्छांसह वधस्तंभावर खिळले आहे. जर आम्ही आत्म्याने जगतो, तर तो जसा चालवितो तसे आम्हीसुद्धा त्याच्यामागे चालू या.
गलतीकरांस. तुम्ही फसू नका. देवाची थट्टा होणे शक्य नाही. कारण एखादी व्यक्ती जे पेरिते त्याचेच त्याला फळ मिळेल. जो कोणी आपल्या देहस्वभावचे बीज पेरतो त्याला देहस्वभावापासून नाशाचे पीक मिळेल. पण जो आत्म्यात बीज पेरतो त्याला आत्म्यापासून सार्वकालिक जीवनाचे पीक मिळेल. तर जितके हा नियम पाळतील तितक्यांवर आणि देवाच्या सर्व इस्राएलावर शांती व दया असो. Science textbook Science and Health with Key to the शास्त्रवचने कडील परस्परसंबंधित परिच्छेद वाचले. विज्ञान आणि आरोग्य. या विज्ञानाची पहिली मागणी अशी आहे की, माझ्यापुढे तुला इतर कोणतेही देव नसावेत. हा मी आत्मा आहे. म्हणून या आज्ञेचा अर्थ असा आहे, तुमच्याकडे बुद्धिमत्ता, जीवन, पदार्थ, सत्य, प्रेम नसावे. परंतु जे आध्यात्मिक आहे तेच असेल. विज्ञानात माणूस हा आत्म्याची संतती आहे. सुंदर, चांगले आणि शुद्ध हे त्याचे पूर्वज आहेत. त्याची उत्पत्ती, नश्वरांप्रमाणे, क्रूर अंतःप्रेरणेतून होत नाही आणि बुद्धिमत्तेपर्यंत पोहोचण्यापूर्वी तो भौतिक परिस्थितीतून जात नाही. आत्मा हा त्याचा आदिम आणि अंतिम अस्तित्वाचा स्रोत आहे. देव त्याचा पिता आहे आणि जीवन हा त्याच्या अस्तित्वाचा नियम आहे. सुरुवातीपासून शेवटपर्यंत पवित्र शास्त्रात आत्मा, मन यांनी पदार्थांवर केलेल्या विजयाच्या वृत्तांतांनी भरलेले आहे. मोशेने माणसांनी चमत्कार म्हणून ओळखल्या जाणाऱ्या चमत्कारांद्वारे मनाची शक्ती सिद्ध केली, तसेच यहोशवा, एलिया आणि अलीशा यांनीही केले. ख्रिश्चन युगाची सुरुवात चिन्हे आणि चमत्कारांनी झाली. विज्ञानात चमत्कार अशक्य आहेत आणि येथे विज्ञान लोकप्रिय धर्मांशी वाद घालते. शक्तीचे वैज्ञानिक प्रकटीकरण दैवी स्वभावापासून आहे आणि ते अलौकिक नाही, कारण विज्ञान हे निसर्गाचे स्पष्टीकरण आहे. मानवासह विश्व सामान्यतः भौतिक नियमांद्वारे नियंत्रित होते, परंतु कधीकधी आत्मा हे नियम बाजूला ठेवतो असा विश्वास. हा विश्वास सर्वशक्तिमान ज्ञानाला कमी लेखतो आणि पदार्थाला आत्म्यापेक्षा प्राधान्य देतो. जीवन भौतिक किंवा सेंद्रिय आध्यात्मिक आहे असे मानणे ख्रिश्चन विज्ञानाच्या विरुद्ध आहे. ख्रिश्चन विज्ञान आणि सर्व प्रकारच्या अंधश्रद्धा यांच्यामध्ये एक मोठी दरी निश्चित केली आहे, जी डायव्हर्ज आणि लाजस यांच्यामध्ये जितकी अगम्य आहे तितकीच अगम्य आहे.
प्राचीन संदेष्ट्यांनी त्यांची दूरदृष्टी आध्यात्मिक, निराकार दृष्टिकोनातून मिळवली, वाईट आणि चुकीच्या वस्तुस्थितीला काल्पनिक समजून नव्हे, भौतिकता आणि मानवी श्रद्धेच्या आधारावर भविष्य भाकीत करून. अस्तित्वाच्या सत्याशी सुसंगत होण्यासाठी विज्ञानात पुरेशी प्रगती झाल्यावर, लोक अनैच्छिकपणे द्रष्टा आणि संदेष्टे बनतात, राक्षस, आत्मे किंवा देवतांनी नव्हे तर एकाच आत्म्याने नियंत्रित केले जातात. भूतकाळ, वर्तमान आणि भविष्य जाणून घेणे हा सदैव उपस्थित, दैवी मनाचा आणि विचारांचा विशेषाधिकार आहे जो या मनाशी संबंधित आहे. ख्रिश्चन सायन्सनुसार, माणसाच्या खऱ्या इंद्रियांचे एकमेव आध्यात्मिक स्वरूप आहे, जे दैवी मनातून निघते. विचार देवाकडून माणसाकडे जातो, परंतु संवेदना किंवा अहवाल भौतिक शरीरातून मनाकडे जात नाही. परस्परसंवाद नेहमीच देवाकडून त्याच्या कल्पनेकडे, माणसाकडे असतो. पदार्थ संवेदनशील नसतो आणि तो चांगल्या किंवा वाईटाची, सुखाची किंवा दुःखाची जाणीव ठेवू शकत नाही. माणसाचे व्यक्तिमत्व भौतिक नसते. अस्तित्वाचे हे विज्ञान केवळ नंतरच्या काळातच नाही तर येथे आणि आता प्राप्त होते, ते काळ आणि अनंतकाळासाठी अस्तित्वाचे महान सत्य आहे. मग, जे भौतिक व्यक्तिमत्व दुःख भोगते, पाप करते आणि मरते ते काय आहे? तो मनुष्य नाही, देवाची प्रतिमा आणि समानता आहे, तर माणसाची बनावट, उलटी समानता, पाप, आजार आणि मृत्यू नावाची विसंगती आहे. नश्वर हा देवाची खरी प्रतिमा आहे या दाव्याची अवास्तवता आत्मा आणि पदार्थ, मन आणि शरीर यांच्या विरुद्ध स्वभावांनी स्पष्ट केली आहे, कारण एक बुद्धिमत्ता आहे तर दुसरी अबुद्धी आहे. वास्तविक जीवन, किंवा मन, आणि त्याच्या विरुद्ध, तथाकथित भौतिक जीवन आणि मन, हे दोन भौमितिक चिन्हांनी रेखाटले आहेत, एक वर्तुळ किंवा गोल आणि एक सरळ रेषा. वर्तुळ सुरुवात किंवा अंत नसलेल्या अनंताचे प्रतिनिधित्व करते, सरळ रेषा मर्यादितचे प्रतिनिधित्व करते, ज्याला सुरुवात आणि शेवट दोन्ही आहेत. गोल चांगले, स्वयं-अस्तित्वातील आणि शाश्वत व्यक्तिमत्व किंवा मनाचे प्रतिनिधित्व करते, सरळ रेषा वाईटाचे प्रतिनिधित्व करते, स्वयं-निर्मित आणि तात्पुरत्या भौतिक अस्तित्वावर विश्वास. शाश्वत मन आणि तात्पुरत्या भौतिक अस्तित्व कधीही आकृतीत किंवा प्रत्यक्षात एकत्र येत नाहीत.
सरळ रेषेला वक्रतेत कोणतेही स्थान मिळत नाही आणि वक्रतेला सरळ रेषेशी कोणतेही समायोजन मिळत नाही. त्याचप्रमाणे पदार्थाला आत्म्यात स्थान नाही आणि आत्म्याला पदार्थात स्थान नाही. सत्य आणि प्रेमाचे खजिने जसजसे विस्तारत जातात तसतसे मनुष्याला आध्यात्मिक अस्तित्व समजते. पाप आणि नश्वरता दूर करण्यासाठी, मर्त्य लोकांनी देवाकडे आकर्षित व्हावे. त्यांचे प्रेम आणि ध्येये आध्यात्मिक वाढली पाहिजेत, त्यांना अस्तित्वाच्या व्यापक अर्थांजवळ जावे लागेल आणि अनंततेची योग्य जाणीव झाली पाहिजे. आत्म्यासाठी पदार्थाचा त्याग करून, अस्तित्वाची ही वैज्ञानिक जाणीव, कोणत्याही प्रकारे मनुष्याचे देवत्वात विलीन होणे आणि त्याची ओळख गमावणे सूचित करत नाही, तर ती मनुष्याला विस्तारित व्यक्तिमत्व, विचार आणि कृतीचे एक विस्तृत क्षेत्र, अधिक व्यापक प्रेम, उच्च आणि अधिक कायमस्वरूपी शांती प्रदान करते. ज्या मर्त्य मनाद्वारे सत्य सर्वात स्पष्टपणे दिसून येते ते म्हणजे ज्याने सत्यासाठी चांगली पारदर्शकता बनण्यासाठी बरीच भौतिकता, बरीच चूक गमावली आहे. मग, ढगाप्रमाणे पातळ वाफेत वितळते. ते सूर्याला लपवत नाही. जेव्हा भौतिक गोष्टींवरील विश्वासावर विजय मिळवला जातो तेव्हा चेतना एक चांगले शरीर निर्माण करते. आध्यात्मिक समजुतीने भौतिक विश्वास सुधारा, आणि आत्मा तुम्हाला नवीन बनवेल. देवाला नाराज करण्याशिवाय तुम्हाला पुन्हा कधीही भीती वाटणार नाही आणि तुम्ही कधीही असा विश्वास करणार नाही की हृदय किंवा शरीराचा कोणताही भाग तुम्हाला नष्ट करू शकतो. प्रेम आणि आत्म्याचे निवासस्थान असलेल्या प्रकाश आणि सुसंवादातूनच केवळ चांगल्याचे प्रतिबिंब येऊ शकतात. योग्यरित्या समजले तर, संवेदनाशील भौतिक स्वरूप धारण करण्याऐवजी, माणसाचे शरीर संवेदनाहीन असते, आणि देव, मनुष्याचा आणि सर्व अस्तित्वाचा आत्मा, त्याच्या स्वतःच्या व्यक्तिमत्वात, सुसंवाद आणि अमरत्वात शाश्वत असल्याने, मनुष्यात हे गुण प्रदान करतो आणि कायम ठेवतो, पदार्थाद्वारे नव्हे तर मनाद्वारे. मानवी मतांचे मनोरंजन करण्याचे आणि अस्तित्वाचे विज्ञान नाकारण्याचे एकमेव निमित्त म्हणजे आत्म्याबद्दलचे आपले नश्वर अज्ञान, अज्ञान जे केवळ दैवी विज्ञानाच्या समजुतीला देते. ती समज ज्याद्वारे आपण पृथ्वीवरील सत्याच्या राज्यात प्रवेश करतो आणि शिकतो की आत्मा अनंत आणि सर्वोच्च आहे. आत्मा आणि पदार्थ प्रकाश आणि अंधारापेक्षा जास्त मिसळत नाहीत. जेव्हा एक प्रकट होतो तेव्हा दुसरा अदृश्य होतो.
जसजसे नश्वर लोक आत्म्याला समजू लागतात, तसतसे ते देवाशिवाय खरे अस्तित्व आहे असा विश्वास सोडून देतात. मी आता चर्च मॅन्युअलमध्ये दिलेल्या मेरी बेकर एडी कडून तीन दैनंदिन कर्तव्ये वाचू. रोजची प्रार्थना. दररोज प्रार्थना करणे हे या चर्चमधील प्रत्येक सदस्याचे कर्तव्य असेलः तुझे राज्य ये. माझ्यामध्ये दैवी सत्य, जीवन आणि प्रीती यांचे राज्य स्थापित व्हावे आणि माझ्यापासून सर्व पापांवर राज्य करू द्या. आणि तुझे शब्द सर्व मानवजातीचे स्नेह समृद्ध करू आणि त्यांच्यावर राज्य करू दे. हेतू व कृतींचा नियम. The mother चर्चच्या सदस्यांच्या हेतू किंवा कृतीबद्दल वैरभाव किंवा केवळ वैयक्तिक आसक्तीच उत्तेजन देऊ नये. विज्ञानात दैवी प्रेम एकट्याने माणसावर राज्य करते. आणि एक ख्रिश्चन वैज्ञानिक प्रेमात गोड सुविधांना प्रतिबिंबित करते, पापाची निंदा करते, खरा बंधुता, दानशूरपणा आणि क्षमा यामध्ये. या चर्चमधील सदस्यांनी दररोज सर्व प्रकारच्या वाईटापासून वाचलेले भविष्य सांगण्यापासून, न्यायनिवाड्यापासून, निंदा करण्यापासून, समुपदेशनातून, प्रभाव पाडण्यापासून किंवा चुकीच्या मार्गाने प्रभावित होण्यापासून वाचण्यासाठी प्रार्थना करावी. कर्तव्याची सतर्कता. आक्रमक मानसिक सूचनेविरुद्ध दररोज स्वतःचा बचाव करणे, आणि देव, त्याचा नेता आणि मानवजातीबद्दल त्याच्या जबाबदा पूर्णविराम हलत या विसरणे किंवा दुर्लक्ष करणे हे या चर्चमधील प्रत्येक सदस्याचे कर्तव्य असेल. त्याने केलेल्या कृत्यांबरोबरच त्याचा न्याय होईल.